तर नागपूरमधील या तोडफोडीचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. तोडफोडीचं हे सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे, त्यामुळे पोलिसांना आता तपासामध्ये मदत होणार आहे. गाड्यांची तोडफोड करतानाच हे सीसीटीव्ही आहे. नागपूरमध्ये काल दोन गटांमध्ये तणाव झालेला होता. नागपूरमध्ये सध्या संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. 50 पेक्षा अधिक जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. नागपुरात दगडफेक आणि जाळपोळ झाली. औरंगजेबच्या कबरीवरून दोन गटात तणाव निर्माण झाला होता आणि त्यावेळी दगडफेक आणि तोडफोड करण्यात आली. त्यावेळेची काही दृश्य जी आहे ती सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चित्रित झाली आणि ते सीसीटीव्ही फुटेज आता हाती लागलेलं आहे आणि या सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने पोलीस आणखी काही जणांचा शोध घेणार आहेत. तर आपण हे दृश्य बघतोय, जमाव एकवटलेला आहे आणि या जमावाकडून दगडफेक केली जाते आणि या दगडफेकीमध्ये परिसरातील अनेक वाहनांचं मोठं नुकसान झालेलं आहे. वाहनांच्या काचा फुटलेल्या आहेत आणि त्यामुळेच आता आज nagpur शहरामध्ये तणावपूर्ण शांतता निर्माण झालेली आहे. तर गाड्यांची तोडफोड करतानाच हे सीसीटीव्ही पोलिसांच्या हाती लागलेला आहे. 50 जणांना पोलिसांनी आतापर्यंत ताब्यात घेतलंय आणि या सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं पोलीस आणखी काही जणांना ताब्यात घेऊ शकतात. पोलिसांना तपासामध्ये या सीसीटीव्ही फुटेजची मदत होणार आहे. आपण बघतोय दोन गटांमध्येही हा तणाव झालेला होता. एका गटानं दगडफेक केली आणि दुसऱ्या गटानं समोर प्रत्युत्तरामध्ये पुन्हा एकदा दगडफेक केली आणि ही दृश्य समोर आलेली आहेत. आपण बघतोय काल जी नागपूरमध्ये घटना घडलेली आहे त्या घटनेची दृश्य आता ही समोर आली आहे. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये संपूर्ण घटना चित्रित झाली आहे.
Zee 24 Taas.